स्वागत करतो. आपण सर्व इथं आलात त्याबद्दल धन्यवाद पण देतो. भारत मातेला विनम्र अभिवादन करतो. छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, पूज्य बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना नतमस्तक होत आपण सर्व लोकांनी अतिशय सहानुभूती किंवा वेगळ्या प्रकारच्यासाठी आपण ही मीटिंग घेतलेली नाही आहे. तुमचं दर्शन झालं म्हणजे आम्हाला ऊर्जा प्राप्त होतं. गेलेली ऊर्जा पुन्हा आपल्याला इथे स्थापित करायची आहे. चांदवडचा हा आमचा नेहमी त्याचं नाव घेऊन जातो मी. त्याला दोन पाय काहीच गेअर दाबता येत नाही, काहीच कठीण. दादा दोघे नवरा बायको अंधा आहे. मी ज्यांना नियुक्ती केली तेव्हा मी डोक्यात विचार करत होतो, हे दोघं जण विदर्भात फिरत कसं याची बैठक घेतली आहे. आणि मग इथं मन मजबूत झालं पाहिजे, लढता आलं पाहिजे, खंबीरपणे उभं राहता आलं पाहिजे, पुन्हा सामान्यासाठी अधिक दोन गोष्टी करता आल्या पाहिजे, यासाठी ही मीटिंग आहे. हार जीत हमको हरा नहीं सकती, ना जीत हमको बड़ा कर सकती है, ना हार हमको छोटा कर सकती. हम जहां भी खड़े हो जाते वहां विजय की पताका लहरा सकते, इतनी ताकत हमारे इसमें है. अशी कोणती गोष्ट आहे जी आम्हाला, असा कोणता विषय जो आम्हाला थांबू शकत असेल तर ते शक्य नाही. मित्र, ही लढाई अधिक मजबूत व्हावी, अधिक ताकदीनं आम्ही उभं राहावं यासाठी ही बैठक आहे. डोळ्यातले आसू हे पराजयासाठी पराजयासाठी कधीच येऊ देऊ नका. डोळ्यात आसू येऊ द्या जेव्हा माझ्या गरीबाचं नुकसान होत असेल, पेटत असेल, कोणी मरत असेल, कोणी बिमार पडत असेल आणि तिथं आम्ही जाता येत नसेल तर तेव्हा तुमच्या डोळ्यात आसू पाहिजे. पराजयासाठी येणारे आसू मित्र आम्ही कधीही खपून घेणार नाही. छत्रपतीचा आणि सिंहा नावा काशीचा एक प्रसंग आहे. पन्हाळ्यावर सिद्धी जोहरनं वेढा टाकला आणि वेढा टाकता टाकताच छत्रपती अटकून बसले. अख्खं स्वराज्य, अख्खा महाराष्ट्र चिंतेत होता. हा वेढा सहा महिने नाही, सात महिने नाही, तर वर्षापासून तो वेढा तसाच होता. राजा अटकला तर रयत आम्ही पाहतो अडचणीत येणार आहे. स्वराज्य आता खऱ्या अर्थानं इथला प्रत्येक जाती धर्मातला माणूस आम्ही पाहतो इथं अडचणीत आलेला होता आणि अशा वेळेस कामगिरी बजावायची होती. प्रत्येकाला आम्ही पाहतो कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीनं आपण बलिदानाची भाषा, त्यागाची भाषा भाषेतून आम्हाला समोर जायचं.
आणि कुठून तरी एक विचार आला, एक संकल्पना आली, सोंगातला शिवाजी तयार करायचा होता. एक तालुक्यातून हजार हजार लोक येईल आंदोलनात, अशा ताकदीनं आम्हाला उभं राहण्याची गरज आहे. कधीही संदेश येऊ शकतं, कधीही उभं राहावं लागतं. हातात तलवार जरी नसेल तर लढावं लागतं, हे सुद्धा डोक्यात. आणि म्हणून असं सांगू नका बच्चू हो आज काही जमलं नाही, कारण म्हशीचा दूध काढणारा माणूसच गडी घरी आला नाही. असं कारण सांगून थांबणं मला वाटतं आता ते तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी ते घातक ठरू शकतं. तुमचा अधिकार आहे, तुम्हीच तो निवडा. बच्चू कडू तुमच्यासाठी लढासाठी आला, पद द्यासाठी आला नाही, हे मात्र तेवढं खरं आहे. संघटनेत सिद्धता झाली पाहिजे. संघ माझ्यावर देऊ नका, हा कठीण आहे. कोणाला प्रमुख म्हणू, कोणाला जिल्हा प्रमुख म्हणू, कोणाला राज्य प्रमुख म्हणू, हे माझ्याकडून शक्य नाही. मी जेवढा आम्ही पाहतोय कणखर वाटतो तेवढा हळवा सुद्धा बच्चू कडू आहे, हे सुद्धा डोक्यात ठेवा. येले बाजूला ठेव, तेले बाजूला ठेव, याला पद दे, हे बच्चू कडूला जमत नाही. याच्यात तो बच्चू कडू फेल आहे. म्हणून तो तुम्ही निर्णय घ्या, तुम्हीच एकत्र व्हा, बसा, जबाबदारी द्या, हा नाही तो अशा पद्धतीनं कामाला लागा, निस्वार्थपणे राहा. पद पण लोक असं म्हणतं ना, असं म्हणतंय की वहां सौ पार्टी के लोग थे लेकिन बच्चू कडू सौ को भारी था. जोरदार गाव, मजबूत दिशा. अरे शंभर पार्टीचे असणारे आमदार ज्या ताकदीनं तिथं बोलले नाही, तो कधी आम्ही डर तो कधी तुमच्या आमच्या डोक्यात ठेवला नाही. जे काही असेल ते सडेतोड होतं, जे काही होतं ते सगळ्यांसाठी, दुःखितांसाठी होतंय. आम्ही कधी त्याचा डरच मानला नाही. नेता क्या हमको डरा सकते हो, सत्ता क्या हमको डरा सकती है. कडे मित्र, पद आणि पदासाठी नाही, खरं तर सत्तेसाठी बच्चू कडू पैदाच झाला नाही असं मला वाटतं. आणि म्हणूनच असलं नसलं आमदारकी पद जरी काही लोकांना काही वेगवेगळ्या प्लॅनिंग करून वेगवेगळ्या प्रकारचं जात धर्माचं राजकारण आणून पाळलं जरी असेल तर बच्चू कडू एवढा साधा नाही, सोपा नाही, एवढा कमजोरही नाही, तो पदामुळे पडल. अरे अभी मजा तो अब आएंगी भाई, हम चलेंगे, मजा आता येणार आहे. पुन्हा बच्चू कडू त्याच ताकदीनं आम्ही पाहतोय पेटून, त्याच्यापेक्षा अधिक दहा गुणा जास्त. मित्र, छत्रपतीचा काळ होता, हजारो सैनिक पडलेले होते, रक्तबामाळ झाले होते, पण पुढचा किल्ला हाती घ्यायचा होता. मरणाऱ्या सैनिकाची पर्वा केली नाही, रयतेचं राज्य आलं पाहिजे म्हणून आपल्या सवंगड्याच्या छातीवर पाय टाकला, हातात तलवार घेतली दुसरा किल्ला ताब्यात घेतला, लढायला लागला तो रयतेसाठी, सामान्य माणसासाठी. जिजाऊचा एक शब्द फार महत्वाचा आहे, राजे राजे पण महत्वाचं नाही, किल्ले गड महत्वाचे नाही. हे किल्ले गड ज्याने या किल्ले गडाच्या माध्यमातून माझ्या सामान्य माणसाला जेव्हा दुःख पोहोचवलं ते रयत महत्वाची आहे, सत्ता महत्वाची नाही, हे रयतीचे दुःख महत्वाचे आहे. आणि मग ते रयत महत्वाचे अधिक मजबूत करायची आहे. म्हणून लढणं नाही, लढणं पडणार, लढा लागेल आपल्याला. रडणारे तुमच्या डोळ्यातले शब्द थांबवावं लागेल. तुमच्या भावना मला माहित आहे की बच्चू कडू नाही पडला पाहिजे होता, अरे बरोबर आहे, पण पडला ना तो. आता तो टेक्निकली पडला असेल तिथे, पण तुमचा माझ्यावर विश्वास कमी झाला की काय तुमच्या डोळ्यात पाणी येतंय. मला वाटतंय तलवार चली गई हाथ से, बाहों में जोर उतना ही है जो छत्रपति का विचार है, बाबा साहेब आंबेडकर का, महात्मा ज्योतिबा का विचार है, उस विचार पे फिर से आएंगे. आणि मग आम्ही पाहतोय हे सगळे विचार घेऊन तुम्हाला मित्र हो समोर जायचं आहे. खचू नका. तुम्हाला एकच विनंती नेहमी सांगत आलोय का तुमच्यापर्यंत सत्ता आली असेल कदाचित, राज्याचे काही फायदे भेटले असेल आम्हाला, पण दुर्बीण लावून डोळे लावून पुन्हा त्या गरीब दिव्यांगापर्यंत जावं लागेल, ज्याच्याजवळ आई वडील नाही, भाऊ नाही, सत्ता पण नाही, गावचा सरपंच पण उभा राहत नाही, आमदार पण त्याच्यापर्यंत गेला नसेल, तोपर्यंत माझ्या कार्यकर्त्याला जावं लागेल. आता अधिक चांगलं संघटन म्हणजे काय, तर सत्तेत जाणारं संघटन नाही. सत्तेत तर सगळेच संघटन जातं, सगळ्यांना सत्ता पाहिजे असतं, पण आपली मात्र उलटी फेरी असली पाहिजे. लोक सत्तेपर्यंत जातं, पण आम्ही सामान्य माणसापर्यंत जाता आलं पाहिजे. ते करणं फार महत्वाचं आहे. आमची ही ताकद त्या सामान्य माणसाच्या घरात खऱ्या अर्थानं दिवा लावणारी असली पाहिजे, घर पेटवणारी नाही, त्याला मदत करणारी असली पाहिजे. बच्चू कडू आता खालीच आहे, आता त्याच्यासाठी मतदारसंघ नाही आहे, आता हाच मतदारसंघ आहे सगळा. अधिक जोरानं फिरू, अधिक वेळ देता येईल, पण तुम्ही मात्र चुकू नका. व्हॉट्सअपवर आपल्या आपल्याच लोकांचे गळ कापू नका. यांना असं म्हटलं, त्याचा पुढचा फोटो होता, बच्चू कडूच्या बाजूने कोण बसलं याच्यापेक्षा बच्चू कडू कोणासाठी बसला आहे हे फार महत्वाचं आहे. आणि बॅनरवर याचा फोटो नाही त्याचा फोटो नाही अशा पद्धतीचा विचार करू नका. अरे आपण लोकांच्या हृदयात आपला फोटो आला पाहिजे हा विचार करा, त्याच्यासाठी लढा. अरे दुःख काय कमी आहे का दिव्यांगाचे? कोण गेलं त्याच्याकडे? कोणाला तरी हा विचार आहे का? कोणतरी असा विचार करतं का? हे पहिले समजून घ्या. आमनं बनलेलं संघटन जर पदा आणि त्या बॅनरबाजीसाठी वाया घातलं तर मला वाटतं ते खरी हार होईल. मग का हार होईल? बच्चू कडूला वाटतं पाहिल्यानंतर हारलेला आहे म्हणून.
अरे थोडीशी जखम लागली, लाख जखम पेलासाठी तयार आहे बच्चू कडू शेतकरी आणि अपंग दिव्यांगासाठी. पिढा पिढा जाऊ दे, दिव्यांग मजूर शेतकऱ्याचं राज्य येऊ दे, अशा प्रकारच्या द्या, वेदना मिटू द्या. ही लढाई अधिक कशी मजबूत होईल याच्यासाठी खरं तर ते सोशल मीडियाचा वापर करा. मी आणि माझा जिल्हा प्रमुख असं डोक्यात घेऊ नका. मला असं वाटतं की माझ्या तालुक्यात अजूनही तालुका प्रमुख मी माझ्या मतदारसंघात कोणीच नाही, सगळे सगळेच जण काम करतो, कधीच कमी पडलं नाही. चार वर्षे झाले, चार वेळा वीस वर्षे झाले त्याच मतदारसंघानं मला निवडून दिलं, त्यांना वाईट कसं म्हणून मी? एकदा चुकले म्हणून ते काही बेमान झालं माझ्यासाठी? बिलकुल नाही. मी महाराष्ट्रभर फिरत राहिलो. नेमकं निवडणुकीत दोनच दिवस होते, तसंही महाराष्ट्रभर फिरतो, थोडा वेळ कमी दिला गेला असं, थोडं काम कमी पडलं असं, ते काम अधिक वाढवून आहे. मतदाराला बेकार म्हणणं, वाईट म्हणणं चुकीचं आहे. त्याच्या डोक्यात कोणीतरी जात टाकली असेल, धर्म टाकला असेल. माझा मतदार वाईट नाही, तो दमदार आहे. पण काही क्षणातला विचार जाती धर्माचा कोणी टाकण्याचा प्रयत्न केला असेल, कदाचित थोडासा तो तिथं बहकला असेल, म्हणून आम्ही त्याला वाईट म्हणणार नाही, लक्षात घ्या. हार जीत तो चलती रहती है, पण आम्ही पाहतोय का त्याला वाईट म्हणून चालणार नाही. त्या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा अजूनही बच्चू कडू आभारच मानेल, कारण त्यानं सत्तेत पाठ त्यानं आम्हाला विधानसभेत पाठवलं. एक खडकून असताना त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक एक पैसा जमा केला बच्चू कडूसाठी, आणि त्या कार्यकर्त्यांनी बच्चू कडूला बगर झेंड्याचं, बगर रंगाचं, बगर नेत्याचं, बगर पैशाचं बच्चू कडूला चार वेळेस विधानसभेत पाठवलं. त्याला कसं वाईट म्हणेल मी, त्याला वाईट म्हणणार नाही. आणि म्हणून असा असं सगळा विचार करून मित्र, हार जीत हा विषय आपला असू शकत नाही. लढणं आणि लढणं एवढंच पुरतं आमच्या डोक्यात असू द्या. मला आपल्या सर्वांचा आभार मानतो. आपण सर्वांनी केलेल्या भावना ज्या व्यक्त केल्या त्या प्रेमापोटी असेल, जिव्हाळापोटी असेल, मान्य करतो. पण आम्ही पाहतोय एका ठिकाणी आपली निष्ठा आम्ही पाहतोय बच्चू कडूवर ठेवता कामा नये, आमची निष्ठा कामावर ठेवावं लागेल, त्या दुःखावर ठेवावं लागेल. बच्चू कडू तर नाम मात्र आहे. या सगळ्या ताकदीला, या सगळ्या वैभवाला, या सगळ्या प्रचंड आम्ही पाहतोय नाम मात्र आहे, लढाचं मात्र सगळेच आहे. या महिन्याभरात म्हणा का कधी म्हणा, आम्ही प्लॅनिंग करू. शिवाय काशीतलं थोडं माहित होतं, तलवार मला चालवता येत नाही, म्हणून महाराज माझी नियुक्ती केल्यापेक्षा दुसऱ्याची करा. आणि म्हणून आपण पाहतो आहे का ही तयारी ठेवा, कधी लढावं लागेल, उतरावं लागेल आणि सरकारला कधी घेरावं लागेल, कधी सांगता येणार नाही. ती तयारी सगळ्यांची आहे का?
काही प्रॉब्लेम आहे कोणाला? सगळ्यांना त्या लढाईत उतरावं. आणि मित्र हो, बच्चू कडू अधिक तुमच्यासाठी दोन अधिक दोन पावलं ताकदीनं टाकल्याशिवाय राहणार नाही. तुमचे जेव्हा हजारो लाखो पावलं येईल तेव्हा आम्ही पाहतो अधिक त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं आम्ही हे पावलं टाकू. आपल्या सर्वांचा आभार. सगळ्यांनी जेवण करून जा आणि आरामशीर जा. बिलकुल मला वाटते गाडी आणली असेल तर काल आमचे दोन पोरं मरण पावले, एकशे साठच्या स्पीडनं गेले आणि त्याच्यामुळं ते दुःख याच्यापेक्षा जास्त आहे. म्हणून अतिशय जबाबदारीपूर्वक आणि मेहनतीनं आपलं कुठेही आपली कुठेही रक्त सांडन तर ते सामान्यासाठी आपल्या स्वतःच्या गाफील किंवा अडचणीमुळे असं होऊ देऊ नका. आणि आता सगळ्यालाच फोटो काढा वाटत असेल तर मला वाटते आता मी राज्य जिल्हा का दौरा करणारच आहोत, तेव्हा आपण सगळ्यांचे फोटोही काढू. फोटो काढण्यात मग्न होऊ नका. ज्यांना सगळ्यांना भूक लागली असेल सगळेजण जेवण करू, मी पण जेवण करतो.